अनंत अंबानी यांनी मंगळवारी रात्री माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची त्यांच्या मातोश्री निवासस्थानी भेट घेतली. आता विशेष म्हणजे या बैठकीनंतर लगेचच त्यांनी वर्षा निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. ते रात्री एक वाजता वर्षा आवास येथे पोहोचले होते. तेथे त्यांची आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यासमोर दोन तास चर्चा झाली. अनंत यांच्या या सभानंतर राज्यात नव्या राजकीय समीकरणांची कुणकुण आता लागली आहे. या बैठकीनंतर सभागृहात चर्चा रंगल्या आहेत. जागा वाटपापूर्वी शिवसेनेतील दोन गट पुन्हा एकत्र येणार का अशी अटकळ बांधली जात आहे. त्याचे शिल्पकार अंबानी बनतील का? काही दिवसांपूर्वी भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी एका कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी मला भेटून शिवसेनेला एकत्र करून महायुतीत सामील होण्याचे सांगितलं होतं असं म्हटलं होतं. अनंत यांचा ताफा रात्री साडेदहाच्या सुमारास मातोश्रीवर पोहोचला. तेथे त्यांनी उद्धव यांच्याशी सुमारे दोन तास चर्चा केली. यावेळी उद्धव यांचा मुलगा तेजसही तिथे उपस्थित होता. साडेबारा वाजता अनंत यांचा ताफा मातोश्रीवरून निघून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी पोहोचला. या दोघांच्या भेटीत अंबानीसोबत कोणत्या आणि कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे याचा खुलासा अजून झालेला नाहीये. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.